महायुतीतील जागा वाटपाचा पेच अद्यापही कायम आहे. भाजपकडून अतिशय कमी जागांवर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची बोळवण केली जात असतानाच लोकसभेच्या 6 मतदारसंघांमध्ये उमेदवार बदलण्याची मागणी भाजप नेतृत्वाकडून एकनाथ शिंदेंकडे करण्यात आली आहे. याबद्दल एकनाथ शिंदेंचं मत प्रतिकूल असल्याचं समजतंय, पण भाजपकडून शिवसेनेवर दबाव वाढलाय. ते 6 खासदार नेमके कोण आहेत ज्यांना पुन्हा तिकीट देण्यावर भाजपचा का नकार आहे, या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, आपण for the people news चॅनलला सबस्क्राईब, फॉलो व लाईक जरूर कराल. शिवसेनेच्या 13 पैकी 6 खासदारांबद्दल जनतेमध्ये नाराजी असल्याचं भाजपकडून सांगण्यात आलंय. त्यासाठी भाजपनं सर्वेक्षणांचा हवाला दिलेला आहे. या 6 खासदारांमध्ये हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, वाशिम यवतमाळच्या खासदार भावना गवळी, वायव्य मुंबईचे खासदार गजानन कीर्तीकर यांच्यासह नाशिकचे खासदार हेमंत गोडसे आणि कोल्हापूरचे संजय मंडलिक या खासदारांविरोधात जनतेच्या मनात रोष असल्याचं भाजपनं सांगितलंय. त्यामुळे शिंदेंना या मतदारसंघात उमेदवार बदलावेत अशी अट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी शिंदेंना घातली असल्याचं बोललं जात आहे. महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आहे. भाजपा आधी शिंदेंना अधिक जागा सोडण्यास तयार नव्हता. आता भाजपनं शिंदेंच्या अर्धा डझन खासदारांच्या उमेदवारीला थेट विरोध दर्शवलेला आहे. या खासदारांच्या जागी इतरांना उमेदवारी द्या अशी अटच भाजपकडून घालण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उमेदवार बदलण्यास विरोध दर्शवलाय. त्यावर उमेदवार बदला अन्यथा चर्चा पुढे जाणार नाही अशी भूमिका भाजपकडून घेण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शिंदेंसमोर उमेदवार बदलण्याखेरीज पर्याय उरलेला नाहीये. ठाणे, नाशिक, कोल्हापूर आणि हातकणंगलेसाठी भाजपनं एकनाथ शिंदेंना उमेदवारांची नावं सुचवलेली आहेत. ठाण्यामधून संजीव नाईक, नाशिकमधून शांतिगिरी महाराज, कोल्हापुरातून समरजित घाटगे किंवा धनंजय महाडिक आणि हातकणंगलेमधून विनय कोरेंना उमेदवारी द्या अशी मागणी भाजपकडून करण्यात आलेली आहे. भाजपच्या मागणीबद्दल एकनाथ शिंदे फारसे अनुकूल नसल्याची माहिती आहे. हेमंत गोडसे नाशिकचे, संजय मंडलिक कोल्हापूरचे, धैर्यशील माने हातकणंगलेचे खासदार आहेत. तिन्ही खासदार एकनाथ शिंदेंसोबत आहेत. पण भाजपनं सर्वेक्षणांचा हवाला देत या जागा निवडून येणं अवघड असल्याची माहिती एकनाथ शिंदेंना दिलेली आहे. या मतदारसंघांमध्ये उमेदवार बदलण्याची मागणी भाजपनं केली आहे. भाजपनं शिंदेंना पर्याय सुद्धा दिलेले आहेत, पण त्यांना उमेदवारी दिल्यास विद्यमान खासदारांचं काय करायचं असा प्रश्न एकनाथ शिंदेंसमोर उभा राहू शकतो. राजन विचारे ठाण्याचे खासदार आहेत. पक्ष फुटीनंतर ते उद्धव ठाकरेंसोबत कायम आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये रविंद्र फाटक, नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्याचा विचार एकनाथ शिंदेंकडून सुरू आहे. पण या दोन्ही उमेदवारांचा विचारेंसमोर निभाव लागण्याची शक्यता कमी असल्याचं भाजपनं शिंदेंना सांगितलेलं आहे की या मतदारसंघातून संजीव नाईक यांना उमेदवारी द्या.
ठाणे loksabha मतदारसंघात ठाण्यासह नवी मुंबईतील काही भागांचा समावेश होतो. ठाण्यामध्ये शिंदेंसह भाजपचं प्राबल्य आहे. नवी मुंबईमध्ये नाईक कुटुंबाचा दबदबा आहे. त्यामुळे संजीव नाईक यांना उमेदवारी दिल्यास महायुतीतील सर्व पक्ष मिळून त्यांना निवडून आणू शकतो असं भाजपचं गणित देखील आहे. संजीव नाईक हे भाजपचे नेते आहेत. नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांना उमेदवारी दिल्यास पराभवाची शक्यता अधिक असल्याचा भाजपचं सर्वेक्षण सांगतं. इथून शांतिगिरी महाराजांना उमेदवारी दिल्यास विजयाची शक्यता वाढते असं सुद्धा भाजपकडून शिंदेंना सांगण्यात आलेलं आहे. मध्यंतरी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नाशिकचा दौरा केला, काळाराम मंदिराला सुद्धा भेट दिली. त्याचा दाखला देत भाजपनं या मतदारसंघातून हिंदुत्ववादी चेहऱ्याचा आग्रह धरलेला आहे. शांतिगिरी महाराजांचा लाखोंचा भक्त समुदाय आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी दिल्यास विजयाची शक्यता अधिक असेल असं भाजपचं म्हणणं देखील आहे. मात्र असं असलं तरी नुकतंच एकनाथ शिंदेंचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमधून हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता महायुतीत ठिणग्या उडण्याची दाट शक्यता सुद्धा आहे. तर कोल्हापुरातून समरजित घाटगे किंवा धनंजय महाडिक यांना उमेदवारी देण्याची मागणी भाजपनं एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेली आहे. दोघेही भाजपचेच नेते आहेत. हातकणंगले लोकसभेसाठी भाजपनं विनय कोरेंच्या नावाचा आग्रह धरलेला आहे. विनय कोरे जनसुराज्य पक्षाचे संस्थापक असून ते विधानसभेचे आमदार देखील आहेत. कोल्हापूर आणि हातकणंगलेचे विद्यमान खासदार शिंदेंसोबत आहेत. भाजपच्या मागणीप्रमाणेच उमेदवाऱ्या जर दिल्या तर विद्यमान खासदारांचं काय करायचं असा प्रश्न एकनाथ शिंदेंसमोर असेल. त्यामुळे शिंदे भाजपच्या मागण्यांबद्दल फारसे अनुकूल नसल्याची स्थिती आहे. आता एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव जर वाढलेला आहे, यातून ते दबावाला बळी पडणार की आणखी काही वेगळा निर्णय घेणार हे पाहणं मात्र औत्सुक्याचं असेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी for the people news चॅनलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.